ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जबरदस्त वळणावरती मालिका आली. फॉरेन्सिक डिपार्टमेंटने दिलेले रिपोर्ट आणि त्याचबरोबर महिपतचं C C T V footage, ज्या माणसाची बॉडी आहे त्याला महिपतने मारल्याचं C C T V footage आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे सगळे रिपोर्ट ज्या वेळेला हातात येणार, या सगळ्यामध्ये महिपतच्या पूर्णपणे जंजाळ्या अडकलेली दामिनी डोक्याला हात लावत कुठून ही केस रिओपन केली असं तिला झालंय. कारण फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे यांचे रिपोर्ट आणि आता महिपतचा C C T V footage, त्या सगळ्यामध्ये काय धमाल कमाल झाली हे आपण पाहूयात. इकडे महेंद्रला भेटल्यावरती अर्जुनच्या डोक्यामध्ये काही महिन्यापूर्वींची गोष्ट आलेली असते. काही महिन्यापूर्वी त्याने पाहिलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता महेंद्र जे सांगतंय ती गोष्ट तर काही महिन्यापूर्वीची आहे. काही महिन्यापूर्वीची ती बॉडी आहे, त्याला ती दिसली नाही म्हणजे ती दामिनीनेच प्लॅन केले, महिपतनेच खून केला हे लक्षात आल्यावरती मग आता अर्जुन विचार करतो, तर काही महिन्यांपूर्वी तर महिपत काही महिन्यापूर्वी तर मधुभाऊ जेलमध्ये होते. आता मला सिनियरशी याबद्दल चर्चा करायला हवी. मग अर्जुन रविराजांना कॉल करतो. रविराजांना कॉल केल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो की काहीही झालं ना तरी आता या सगळ्यामध्ये मला तुझी मदत लागल सिनियर. रविराज म्हणतात, बोल, मी ऐकलं त्या आश्रमाचं प्रकरण. यावरती अर्जुन त्याला सांगतो, जे काही रिपोर्ट आलेत ना त्याच्यामध्ये जे आहे त्यानुसार इकडे आता महिपत शिकरे यांनी खून केलाय असं मला वाटतं. कारण बघ, काही महिन्यापूर्वीची ती बॉडी आहे आणि काही महिन्यापूर्वी मधुभाऊ तर जेलमध्ये होते. यावरती रविराज म्हणतात, महिपत शिकरे यांनी खून केलाय हे सिद्ध होत नाहीये ना. मधुभाऊंना तू निर्दोष सिद्ध करू शकतोस, पण महिपत शिकरेंना दोषी नाही. यावरती अर्जुन म्हणतो, मला इतकंच तुला सांगायचं आहे की फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे रिपोर्ट आपण जर का कोर्टात दाखवले तर कोर्टामध्ये आता मधुभाऊंना सुटका होऊ शकेल का, किंवा या खुनातून तर त्यांची सुटका होईल? यावरती रविराज सांगतात, हे बघ, या खुनातून मधुभाऊंनी प्रत्यक्ष खून केलेला नाहीये हे समजेल, पण त्यांनी जर कुणाला सुपारी दिली असेल तर? यावरती अर्जुन म्हणतो, मग काय करता येतंय? यावरती आता रविराज सांगतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती बॉडी कोणाची आहे हे शोधून काढून त्यानंतर मग पुढची कारवाई, म्हणजे त्या माणसाला कुणी मारलं हे शोधल्याशिवाय पूर्णपणे मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करू शकत नाही. हो, मधुभाऊ जेलमध्ये होते, पण पण दामिनी देशमुख हे सुद्धा सिद्ध करू शकते की मधुभाऊ या सगळ्यामध्ये कुणामार्फत तर सुपारी देऊ शकतात देऊ शकत होते. यावरती अर्जुन म्हणतो, मला काय वाटतंय सिनियर, हा खून महिपतनेच केलेला आहे आणि काही महिन्याभरापूर्वीच त्याचा एक माणूस तिकडे घुटमळत असताना आम्ही पाहिलंय. यावरती रविराज म्हणतात, एक्झॅक्टली, जर का तुला तारीख आठवत असेल तर त्या संदर्भातली तू C C T V footage बघ ना, तिथे तुला काहीतरी नक्कीच मिळेल. अर्जुन म्हणतो, thank you, मला वाटलंच होतं मला वाटलंच होतं की तुझ्याशी बोल काहीतरी बोलल्यावरती काहीतरी मला काहीतरी बेसिक माहिती नक्कीच मिळू शकते, thank you so much असं म्हणत आता अर्जुनला C C T V footage बघावं असं वाटतं. त्यानंतर चैतन्य आणि तो त्या मार्गाला लागतात. अर्जुन चैतन्याला सांगायला लागतो, एक काम कर, तिकडचे जे जे C C T V footage आपल्याला मिळतायत ना ते ते C C T V footage तू आता तू आता ग्रॅब करण्याचा प्रयत्न कर. चैतन्य सांगतो, अरे खूप मोठा पुरावा आपल्या हाती लागलाय, मुळातच मी ना या सगळ्याचा शोध घेतलाय. अर्जुन म्हणतो, कसला? यावरती चैतन्य म्हणतो, मी तुला जी गोष्ट सांगतोय ना ती सगळ्यात महत्त्वाची ऐक. मी ज्यावेळेची ती बॉडी आहे ना ती सगळी रेकॉर्ड काढलेत, कोण व्यक्ती गायब झाली किंवा काय घडलं त्यावेळेचा महिपतचा असलेला एक माणूस तो गायब झालेला आहे. मुळातच तो या प्रकरणामध्ये आधी इन्व्हॉल्व होता, त्यानंतर महिपतने त्याला का मारलंय याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण त्या व्यक्तीच्या घरी जाऊया आणि मग तिचे डी एन ए रिपोर्ट जर का आपण घेतले तर या सगळ्यामध्ये सत्य समजेल. अर्जुन म्हणतो, ही तर खूप चांगली गोष्ट केलेली आहे, ताबडतोब आपण त्या व्यक्तीच्या घरी जाऊयात आणि ते डी एन ए रिपोर्ट घेऊयात. त्यानंतर ज्यावेळेला महिपतने ज्या व्यक्तीला मारलेलं असतं ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून ती व्यक्ती असते म्हणजे ती म्हणजे महिपतचीच व्यक्ती महिपतचीच व्यक्ती त्याच्या हातून आता मारली गेलेली असते. याचं कारण म्हणजे महिपतच्या व्यक्तीकडून झालेली एक चूक. ही व्यक्तीने सायलीला आणि प्रतिमाला या दोघींना मारण्यासाठीची जी सुपारी दिलेली असते ती सुपारी चुकवलेली असते आणि ती सुपारी चुकवल्यामुळे महिपतने त्याला गाडलेलं असतं. अर्जुन आता पोलिसांना घेऊन त्या व्यक्तीच्या घरी जातो. तिच्या घरी गेल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, यांचं जे काही यांचे मिस्टर आहेत ना ते गायब आहेत, यांच्या मिस्टरांची डी एन ए आणि जी बॉडी तुम्हाला सापडली त्याचे डी एन ए करण्यात यावी. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, ठीक आहे, आम्ही हे सगळे डी एन ए तर करतो, पण तुम्हाला का संशय आहे की ही व्यक्ती तीच आहे? अर्जुन म्हणतो, आपण डी एन ए करूया, मग मला का संशय आहे आणि त्याच्या संदर्भात कुणी मारलंय हे सुद्धा मी सांगू शकतो. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब त्या दिशेने प्रयत्न करतात. डी एन ए रिपोर्ट येईपर्यंत अर्जुनला थांबायचं असतं. आता एकदा डी एन ए रिपोर्ट हातात आल्यावरती अर्जुनला समजतं की फायनली दुसरं तिसरं कोणीही नसून या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे ती म्हणजे शंभर टक्के महिपत शिकरे, कारण ही महिपत शिकरेच्या माणसाचीच डी एन ए टेस्ट असतात. आता हे सगळं सिद्ध झाल्यावरती फक्त अर्जुन वाट पाहत असतो ती म्हणजे सी सी टी व्ही फुटेजची. ज्या वेळेला Arjun C C T V फुटेजची वाट पाहत असतो त्याच वेळेला इकडे दामिनीला काही गोष्टी कळतात. ती डोक्याला हात लावून बसते. दामिनी विचार करते, नाही नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. मी उगाचच या सगळ्यामध्ये एक केस करताना दुसरी केस हे केली. कारण तिला कळतं की अर्जुनने खरा माणूस कोण आहे त्याचे डी एन ए शोधून काढलेत. मग मात्र ती चक्रावते. डी एन ए शोधून काढल्यावरती या माणसाचा मधुभाऊंसोबत लांब लांब पर्यंत काहीही संबंध नाहीये हे सगळं सिद्ध झालेलं असतं. आणि त्यामुळे आता काय करायचं हा तिला प्रश्न पडत असताना चैतन्य पोलिसांकडे C C T V footage घेऊन येतो आणि रिपोर्ट घेऊन येतो. चैतन्य पोलिसांना सांगायला लागतो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे D N A report match झालेत, ही व्यक्ती कोण आहे हे आपल्याला समजलंय. D N A report match झालेले आहेत आणि ती व्यक्ती समजलेली आहे, त्यामुळे आता आपण पुढचं पाऊल उचलू शकतो. इन्स्पेक्टर साहेबांना तो C C T V footage दाखवतो. हे C C T V footage आणि हाच महिपत शिकरेचा माणूस. महिपत शिकरेच्या माणसाचा खून झालेला आहे आणि त्याचेच हे डी एन ए रिपोर्ट आहेत आणि त्यामुळे तुम्ही हे रिपोर्ट बघा, त्या माणसाला बघा आणि लवकरात लवकर अटक करा. हा माणूस तोच आहे आणि महिपत शिकरे याने त्याचा खून केलेला आहे आणि हे सगळं या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं आहे. महिपतने चाकू खुपसून आपल्याच माणसाला मारलेले C C T V footage ज्या वेळेला समोर येतात त्यावेळेला सगळे अधिकारी गडबडतात. तोपर्यंत इकडे दामिनीचा महिपतला कॉल येतो आणि महिपत शिकरे, काय माती खाल्लीत तुम्ही? महिपत म्हणतो, मी आणि माती खाल्ली? मी कोणत्याही प्रकारची माती वगैरे काही खाल्लेली नाहीये. काय नक्की वेड्यासारखं झालंय ते तुम्ही सांगा. तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता हे डी एन ए रिपोर्टचे नाटकं काढली, तुम्ही का केलं हे सगळं? यावरती ती सांगते, मी नाही डी एन ए रिपोर्ट केले. डी एन ए रिपोर्ट केलेत म्हणजे अर्जुन सुभेदारांनी. आता तुम्ही याच्यात अडकलात महिपत शिकरे. यावरती महिपत म्हणतो, मी जर का यात अडकलो ना तर तुम्हाला मी असं अडकावीन ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीही बोलता येणार नाही आणि चालताही येणार नाही. असं म्हटल्यावरती दामिनी सांगायला लागते, हे बघा, तुम्ही गुन्हे करायचे आणि मी यात अडकायचे, मी ह्यात अडकणार का? मी का यात अडकू? असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो, मग हे मडं उकरायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं? इकडे आता अर्जुन रविराजांना कॉल करतो. रविराजांना कॉल करून अर्जुन सांगायला लागतो, सिनियर, तू या सगळ्यामध्ये आता पुढे काय करू हे सांगू शकशील का? यावरती रविराज म्हणतात, आता तर तुझ्या हातात खूप मोठा पुरावा आहे. म्हणजे काहीही झालं तरी कोणत्याही बाबतीत आता तुला घाबरायचं काहीच कारण नाहीये. एकतर मधुभाऊ निर्दोष आहेत हे तर सिद्ध झालेलंच आहे, पण त्याचबरोबर दोषी कोण आहे हे सुद्धा तू शोधून काढल्यामुळे आता खूप मोठा पुरावा तुझ्या हाती आलाय. आता तू कोणतंही टेन्शन घ्यायचं कामच नाही. कारण कसं आहे, आता जर का या सगळ्यामध्ये या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत ना, तर कोणीही कोणीही महिपत शिकरेला या सगळ्यामध्ये आता वाचवू शकत नाहीये. जे काही असेल ते सगळं आता तू या सगळ्यामध्ये हँडल कर करायचं आहेस. म्हणजे आता कोर्टामध्ये ज्या वेळेला तारीख पडते त्यावेळेला हे सगळे पुरावे तू तिथे मांडायचे आहेत. यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, सिनियर अजून एक गोष्ट मला काय वाटते माहिती आहे का, जर का आपण या सगळ्यामध्ये हे सगळं दामिनीने मुद्दाम केलंय हे सिद्ध करू शकलो तर. यावरती रविराज म्हणतात, हे करू शकलो तर विलासची केस अजून वीक होऊन जाईल. मग मात्र इकडे विचार करायला लागतो अर्जुन, मग आता त्या महेंद्रला गाठलं पाहिजे. अर्जुन आणि चैतन्य महेंद्रला गाठतात आणि महेंद्रला गाठल्यावरती ते सांगतात, हे बघ तुझं खोटं पकडलं गेलेलं आहे, म्हणजे तू कितीही गोंधळ घातलास ना तरीसुद्धा तू खोटं बोललाय हे पकडलं गेलंय. महेंद्र म्हणतो, मी काय केलंय? यावरती अर्जुन सांगतो, मुळातच या सगळ्यामध्ये तू टीप the less ना, त्यामुळे महिपत शिकरे याच्यासारखा माणूस तुझ्यावरती चवताळून उठेल, कारण या सगळ्यामध्ये महिपत शिकरेने हा खून केलाय हे समजलं आहे आणि त्यामध्ये अडकणार कोण तर तू अडकणार आहेस. यावरती तो म्हणतो, मी का अडकेन, मला तर दामिनी असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, म्हणजे तुला दामिनीने सांगितलं होतं का ही टीप द्यायला? यावरती तो सांगतो, हे बघा तुम्ही मला सगळ्यामध्ये अडकवताय, खरं सांगायचं तर माझा या प्रकरणाशी काडी मात्र काहीही संबंध नाहीये. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, तुझा जर का संबंध नाहीये तर मात्र तू या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलासच असं समज. यावरती तो म्हणतो, मी का अडकलो, माझा काय याच्याशी संबंध? अर्जुन म्हणतो, महिपत शिकरे तुला सोडणार नाहीये, महिपत शिकरे तुझी अशी वाट लावेल ना की या सगळ्यामध्ये तुला आता पळताभुई थोडी होईल आणि दामिनी सेफ राहील, कारण ती त्याची केस लढती आहे. यावरती तो म्हणतो, नाही नाही, मी सगळं सांगायला तयार आहे की दामिनीने मला टीप दिली होती, दामिनीने मला पैसे दिले होते आणि सांगितलं होतं की पोलिसांना जाऊन ही टीप द्यायची. या सगळ्यामध्ये आता इथे बॉडी आहे आणि इथे वास येतोय. अर्जुन म्हणतो, हे जर का तू कोर्टात सांगितलंस तरच तू वाचशील आणि आम्ही तुला आता पोलीस प्रोटेक्शन देऊ शकतो. जर का तुला प्रोटी प्रोटेक्शन दिलं तर आणि तरच तुला या सगळ्यामध्ये वाचवू शकतो, मीच तुला वाचवू शकतो महिपत शिकरेपासून. तू कोर्टात साक्ष दे की दामिनीने या सगळ्यामध्ये तुला ही टीप द्यायला सांगितली.
तो म्हणतो, ठीक आहे, जर माझ्या जीवाशी येणार असेल तर मी सांगायला तयार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन खुश होतो. अर्जुनच्या हाती म्हणजे या सगळ्यामध्ये आता अर्जुनला दामिनीने या केसच्या संदर्भात मधुभाऊंना अडकवण्यासाठी तिने जे काही करण्याचा प्रयत्न केलेला असतो ते कोर्टात सिद्ध करून विलाची केससुद्धा वीक करण्यात येत असते. रविराज यांनी मदत करत अर्जुनला खूप मोठा सत्याचा उलगडा करण्यामध्ये मदत केलेली असते आणि त्यामुळे अर्जुन खुश होतो. इकडे तोपर्यंत प्रियाला त्या गोष्टी माहिती नसतात. प्रियाला माहीत नसतं की अर्जुन काय खेळ खेळतोय आणि इकडे महिपत शिकरे अडकला जाणार आहे आणि आपल्यासोबतच गेम होणार आहे. त्यामुळे आता प्रिया घरामध्ये आग लावण्याचं काम करायला लागते. खरं सांगू का, या सगळ्यामध्ये अर्जुन जे साथ देतोय ना मधुभाऊंची, त्यामुळे अर्जुनचं करिअर धोक्यात येणार आहे. त्यावरती प्रताप म्हणतो, हे बघ तन्वी, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. अर्जुनचं करिअर अर्जुनला हे नीट सम समजतं आणि तो या सगळ्यामध्ये बघेल काय करायचं ते. तू उगाचच या सगळ्यामध्ये नाक खुपसू नको आणि नाक खुपसून स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत तो या सगळ्यामध्ये प्रियाला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच वेळेला आता सगळे पुरावे घेऊन अर्जुन इकडे आलेला आहे तो म्हणजे दामिनीकडे आणि तो सांगतो, दामिनी देशमुख, तुमचा खेळ संपलेला आहे. तुम्ही जे काही केलं ना ते सगळं आता समजलेलं आहे. आणि अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही तीन महत्त्वाच्या गोष्टींमुळे तुम्ही अडकलेले आहात. या तीन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे या आहेत की या सगळ्यामध्ये आता महिपत शिकरे खुनी आहे आणि तुम्ही या केसला टर्न ट्विस्ट दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचे फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे रिपोर्ट. फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या रिपोर्टमध्ये खूप मोठं सत्य तुमचं उघड झालेलं आहे की खून तीन महिन्यापूर्वी झालाय आणि तीन महिन्यापूर्वी मधुभाऊ जेलमध्ये होते. आणि दुसरे report D N A report. हा डी एन ए रिपोर्ट हा डी एन ए हा मधुकर पाटलांच्या कोणत्याही जवळच्या व्यक्तीचा नाही, तर आता इकडे महिपत शिकरे यांचा राईट हँड असलेल्या माणसाचा आहे आणि त्यांच्या बायकोने हे सिद्ध केलेलं आहे त्या डी एन ए रिपोर्टवरून आणि त्यामुळे हे सिद्ध झाले. आणि तुमचा जो माणूस होता ना महेंद्र, त्या महेंद्रने साक्ष दिलेली आहे. महेंद्रने साक्ष दिलेली आहे की त्याने तुमच्या सांगण्यावरून ही टीप पोलिसांना दिली होती, त्याला काही माहीत नव्हतं. मग तुम्हाला हे कसं माहिती? एकतर खून तुम्ही केलेला असेल म्हणून तुम्हाला माहिती असेल किंवा या सगळ्यामध्ये तुम्हाला महिपत शिकरेने सांगितलेलं असेल. आता काय खरं आहे काय खोटं आहे हे सगळं सगळं तुम्हीच सांगायचं आहे. तुम्ही मला सांगा की नक्की काय खरं आहे, बोला असं म्हणत मग मात्र अर्जुन तिला चांगलाच फटकारतो. ती म्हणते, हे बघा, माझा यामध्ये काहीच हात नाही, मला माहीत नाहीये. अर्जुन म्हणतो, मग तुम्हाला या खुनाची टीप कोणी दिली? तुम्हाला कोणी सांगितलं हा खून झालाय? तुम्ही का त्या माणसाला तिकडे पाठवलं? यावरती तिळमिळ करत ती सांगायला लागते, मी कुणालाही तिकडे पाठवलेलं नाहीये, मी काहीही केलेलं नाहीये, उगाच माझ्यावरती हा आरोप टाकू नका. अर्जुन म्हणतो, तुमचा खेळ फसलाय दामिनी देशमुख, आता कोर्टात भेटूयात असं म्हणत रविराजांच्या मदतीने अर्जुनने ही केस पूर्णपणे सोडवलेली आहे आणि ही केस पूर्णपणे सोडवून दामिनीला आता अडकवत विलासची केस कमजोर केली. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब.